Hi hello good morning friends. तर आता वाजलेले आहेत सव्वा सात. तर मी मी आलेले आहे वरती. तर बघा किती छान वातावरण आहे ना. तर मुली अजून झोपलेले आहेत आणि मी आता ठरवलं आहे सकाळचं थोडंसं वॉक वगैरे करायचं. तर अजून आता थोडंसं चालून वगैरे खाली जायचं आणि नंतर मग मुलींना उठवायचं आहे. पाणी वगैरे ठेवून आलेले आहे. आपण थोडंसं खाली जाऊस तोपर्यंत पाणी वगैरे तापतंय. तर आमच्यावर गच्चीवरती काय काय आहे तुम्हाला दाखवतेच. हे बघा, त्याला फुलं लागलेली आहेत. त्या तुळशीचं रोपटं आहे. इकडे पण तुळसच आहे. इकडे शाळेत मुलांना चिंचेची झाडं दिलेली होती बघा. एक दोन तीन आहेत ती आणि थोडी गारट्यानं छान फुटलेली आहेत. इथे एक तुळशीचं रोपटं आहे आणि इकडचं मी नंतर दाखवते. मला केळं घ्यायचे आहेत कारण यांचा उपवास आहे मंगळवार. केळवाला ओरडतोय बाहेर. कुठे आलाय बघू. ठीक आहे, केळ घ्यायचे येते. तर चल पटकन जाते आता खाली. अन्न याऊन थांबा म्हणलो केळ आल्याला. कुठं आहेत केळ घ्यायचे आहेत ना तुम्हाला? अनु बघ बाई. हो हो जाते. एक डझन साठ रुपयाला येते का?
काय पिकलेले बघू.
बर जाते आता. म्हणलं कचऱ्याची पण पिशवी टाक.
మీరు చెట్టు ఉంది, మీరు చెట్టు ఉంది.
అండి. ఆ తోట మా కొట్టు మాదేనండి.
ఆహా.
తెలుగు నేర్చుకోండి మీరు బాగా.
ఆహా, ఎక్కువ రాదు, కొంచెం కొంచెం వస్తాయి.
ఆ, వస్తుందండి, ఇగోండి, నేర్చుకోండి.
तेलुगु चांगली शिकले. ही तर तुळशी केळ. कचरा टाकून यायचा मला. फुलं बघा किती छान लागलेले. सकाळ सकाळचं फ्रेश फ्रेश वातावरण छान वाटतं बरं का. तर चला कचरा पण टाकून येते. त्यात कचऱ्याचा डब्बा असतोय बघा, कचऱ्याचं गाडा असं येतं सकाळच. लोक काय करतात बघा, इकडं सगळं असं साईडला कचरा टाकून जाते ते. ते रांगोळी काढायला लागले. माझा पण नंबर आलाय रांगोळीचा, पण शेजारच्या अक्का म्हटली मी अजून पाच दिवस काढते, नंतर तो काढ. तर ठीक आहे म्हटली. बा पूर्ण गच्च भरले फुलाने. झाडाला जेवढी फुलं छान वाटतात तेवढी तोडल्यावर वाटत नाही. ह्याला पण जास्वंदीचं फुल लागलं. हे असा माझ्या दारातील एरिया आहे बघा. हे पेरू झाड नजर हाट वाटत नाही बघा. आणि हे मोगऱ्याचं आहे. आणि ही खाऊच्या पानात झाड कधी बघितले का बघा. हो का, पूर्ण छान होता बरं का वेल, म्हणजे भरपूर पानं लागलेली. आता थोडी झडले ती. बघा खूप छान दिसते वातावरण. सकाळचा व्ह्यूज बघा कसा आहे. हे बघा देशीवानीच दिसते बरं का इकडची केळं, पण देशी काय नसते ती.
रोज नाही घेत का तर आता थंडीचा दिवस आहे ते ना, मग पोरीसने अगोदरच सर्दी झाली, त्यांना काय समजत नाही सांगितलेलं. नाल्या बघा अभ्यास केला नाही, आता बसते अभ्यास करत. हो, उठल्या उठल्या बसली होती रडत का तर मम्मी माझा अभ्यास झाला नाही, आणि आता म्हणते सांग मला. शाळेत येत्या बघा चार वाजता, चार वाजल्यापासून खेळत बसत्या. दीदी तुझा मग
सांग मम्मी, सांग.
दोन नंबर घ्यायला लागते,
लिहू की.
दोन नंबर घ्यायला लागते रे ग. सेवन सेवन एट पेक्षा बारका आहे ना.
हा, एट टेबल मध्ये सेवन्टी फाय येत आहे का बघ बर.
रफ कर, रफ कर, सगळं रफ कर.
सगळं.
खालचं लिहिलेलं सगळं रफ करतो. एट टेबल मध्ये सेवन्टी फाय आहे का?
एट टेबल मध्ये सेवन्टी फाय आहे का बघ बर.
एट टेबल मध्ये, एट टेबल मध्ये, एट टेबल
हा मन टेबल.
टेबल नाही.
मध्ये
आ कधी पाठ करणार आहे मग?
नाही.
तुला सांगितलं का नाही मी पाठ कर एट टेबल बघ. हम्म? पाठ करायचा आहे तू संध्याकाळी आल्यावर एटचा टेबल किती बघायचा? सेवन्टी फाय आहे का बघ बर.
नाही घ्यायला लागते.
बेल झाली,
नाईन जार, नाईन जार, इथं नाईन लिहू. Seventy two,
bell झाली.
सेवन्टी टू लिहू. अगं तसं नव्ह, तसं नव्ह तर.
आ आ इथं असंच आहे.
अगं तसं कसं येतंय? सेवन्टी टू लिहायला लागतंय तिथं.
तसं नाही येत अनु.
लवकर दे.
सेवन्टी टू लिहू तिथं.
इथं
हां, सेवनच्या खाली सेवन टू लाईनवर.
सेवन मधनं सेवन गेलं किती?
झिरो
हा, फाईव्ह मधनं टू गेलं.
वर काय बघतेस? वर काय आहे?
थ्री.
हम्म, लिहू थ्री झाले की zero three.
Zero three zero three
हम्म, झाले की.
असं लिह.
हम्म, झालं.
हे लिहिते बया.
इथं लिहिलंय की ग बाळा, हे काय इथं बघ की पटापटा.
इथं लिहिलंय की.
डिवायडेड, डिव्हिजर, क्वेश्चन,
सेकंड मध्ये
डिवायझर. शाळेत ना असलं काम करायचं असतं बाळा.
बेल वाजली.
हम्म,
आता हे दुसरं एक करून जाते. दुसरं काय क्यू.
यान
खाऊ नको म्हणलं होतं पुड्यातलं खायला, ऐकतेस का? रात्रभर खुकतेस.
आता
आता काय लिह की दुसरं दुसरं कुठलं राहिलंय?
नाही, ह्याचा क्वेश्चन आहे ना नाईन येतोय.
लिहू आणू आणू लिहू लवकर.
इथं काय लिहू?
से ही लिहू की
अगं हे ग
थांब, divided seventy five
divided किती?
seventy five.
eight quotient nine remainder three. समजू
इथं लिहू का पटकन? सेवन्टी
nine eight three.
आणि जो टेबल पाठ करायचे आहेत बरं का आता.
हां सेवन सेवन
कितीपर्यंत पाठ केले तर? हां हां मग सम अवघड जाते तर टेबल येणार तर म्हणजे.
Scan your brain.
हम्म.
तर
Sixty six
seven
हम्म.
seven nine जर किती अनु?
तिला टेबल नाही,
thirty two
Thirty two wrong.
thirty six
नाही, सिक्स्टी थ्री
तिला सेवनचा टेबल येत नाही.
sixty कुठं लिहू?
नाईन जार इथं नाईन लिहू.
Nine
Sixty three
sixty three
six one जर सिक्स मायनस कर.
सिक्स मायनस सिक्स किती झालं? साधं उदाहरण आहे अनु. सिक्स मधनं सिक्स गेले झिरो येत. किती येत?
अगं झिरो लिहायचं नाही तर थ्री लिहू आणू तेवढं.
सिक्स मधनं थ्री गेले किती?
three
सिक्स मध्ये थ्री गेल्यावर किती?
six मधनं थ्री गेल्या फाय
फायव्ह का थ्री? इथं काय लिहिलंय आपण?
किती येत सिक्स मधनं थ्री गेल्या? फाईव्ह.
इथं लिहू, हे लिहू सगळं, इथं सगळं लिहू.
येड नुसतं. आणि कशी फोर क्लासला घालवायची? आ होय का? कर बर सिक्स मधनं थ्री गेले किती उरत?
सिक्स मधनं थ्री गेल्या थ्री.
आणि टेबल आता पाठ करायचंय, ते थ्री राहिले तर आल्यावर ना एटचा टेबल पाठ करायचा.
आता का आल्यावर
काय रोज एक एक टेबल पाठ करायचा.
हां
Sixty six
हां
D R sixty six
sixty six.
seven nine three.
Teacher मारती होमवर्क नाही केलं. आ
अगं पाणी
हम्म?
तो तर नाही केलं होतं, हात जोरात स्टिक मारलं,
पाणी बघितला नाही.
जोरात स्टिक मारलं.
हम्म. मग तसंच पाहिजे तुम्हाला, तवाच कळतं.
तेव्हा बाबा होतं की ग, तेव्हा बाबा आलं होतं दोन.
हम्म.
आणि मी जाते. थांब तिथे.
थांब की आता पाच दोन मिनिटं. तर चला बाय बाय करा अनु.
Bye bye.
दीदी बाय.
बाय.
नक्कीच पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
बाय.
काल होमवर्क केला असता तर लेट झाला असता का जायला? आ बाय.
बाय.
काल होमवर्क केला असता तर लेट झाला असता का जायला? आ.